बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मीक कराड यांनी अखेर पुण्यातील सीआयडी कार्यालयात स्वतःहून पोलिसांसमोर शरणागती दिली. त्यांच्या शरणागतीपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध करून सर्व आरोप फेटाळून लावले आणि आपल्या विरोधातील कारवाईला राजकीय द्वेषातून प्रेरित असल्याचे सांगितले. शरणागतीपूर्वी वाल्मीक कराड त्यांच्या व्हिडिओमध्ये काय म्हणाले आणि त्यांचं निवेदन आपण आता पाहूयात. वाल्मीक कराड यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलं की माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये दोषी व्यक्तींना कठोर शिक्षा व्हावी, परंतु माझ्या नावाचा चुकीचा उल्लेख करून राजकीय षडयंत्र रचले जात आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असूनही मी स्वतःहून सीआयडी कार्यालयात शरण जात आहे. ते पुढे म्हणाले, जर तपासात मी दोषी आढळलो तर न्यायालयाने दिलेली कोणतीही शिक्षा मला मान्य आहे, मात्र माझ्या विरोधातील हे आरोप पूर्णपणे निराधार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे एक राजकीय वादळ निर्माण झाले. संतोष देशमुख हे मस्साजोग गावचे सरपंच, तर त्यांची हत्या झाल्यापासून बीड जिल्ह्यात मोठी खळबळ माजली. त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार, खंडणी आणि इतर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. वाल्मीक कराड हे राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. विरोधकांनी त्यांच्या संबंधांवरूनही अनेक आरोप केले. तर आपण पाहूयात शरणागती मागे राजकीय षडयंत्राचा आरोप. वाल्मीक कराड यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्या विरोधातील तक्रारी राजकीय सुडापोटी दाखल झाल्या आहेत. माझ्या नावाला चुकीच्या पद्धतीने प्रकरणात गोवले जात आहे. हा सर्व एक राजकीय कट आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की कराड यांच्या शरणागतीनंतर पोलिसांकडून नाट्यमय कथा प्रसारित केल्या जातील. त्यांनी जनतेला अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये असे आवाहन दिले. तर आपण पाहूयात काय असेल पोलिसांचा तपास आणि पुढील दिशा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता तपास अधिक गंभीर वळणावर गेलाय. वाल्मीक कराड यांच्या शरणागतीनंतर पोलिसांनी त्यांची चौकशी सुरू केली आहे. त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप आणि त्यांच्यावरील संभाव्य सहभाग तपासला जाईल. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात आणखी काही नवीन धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे, परंतु कराड यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावल्यामुळे या प्रकरणात सत्य काय आहे हे पुढील तपासानंतरच समजू शकेल.
तर आता पाहूयात सार्वजनिक आणि राजकीय प्रतिक्रिया काय आहेत. वाल्मीक कराड यांच्या शरणागतीनंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे.
विरोधकांनी याचा आधार घेऊन राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनी मात्र या प्रकरणातील तपास प्रक्रिया न्यायालयीन प्रणालीवर सोपवावी असं मत मांडलं. याचवेळी वाल्मीक कराड यांच्या समर्थकांनी त्यांच्यावर राजकीय दबाव आणून अन्याय केला जात असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी तपासात सत्य समोर येईल आणि कराड निर्दोष सिद्ध होतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
अशा प्रकारे वाल्मीक कराड यांच्या शरणागतीनंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला नवीन वळण मिळालेलं आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपांनी या प्रकरणाचा अधिक गाजावाजा झाला आहे. तर पोलीस तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया या प्रकरणातील सत्य समोर आणतील. वाल्मीक कराड यांनी शरणागती दिल्यामुळे त्यांच्या समर्थकांना दिलासा मिळाला असला तरी विरोधकांचे आरोप आणि तपास प्रक्रियेमुळे हा वाद अधिक तापण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष आता या प्रकरणातील पुढील घडामोडींवर आहे. प्रकरणाच्या या घडामोडींवर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पहिल्या नंबरला सबस्क्राईब करायला विसरू नका. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मीक कराड यांनी अखेर पुण्यातील सीआयडी कार्यालयात स्वतःहून पोलिसांसमोर शरणागती दिली. त्यांच्या शरणागतीपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध करून सर्व आरोप फेटाळून लावले आणि आपल्या विरोधातील कारवाईला राजकीय द्वेषातून प्रेरित असल्याचे सांगितले. शरणागतीपूर्वी वाल्मीक कराड त्यांच्या व्हिडिओमध्ये काय म्हणाले आणि त्यांचं निवेदन आपण आता पाहूयात. वाल्मीक कराड यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलं की माझ्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये दोषी व्यक्तींना कठोर शिक्षा व्हावी, परंतु माझ्या नावाचा चुकीचा उल्लेख करून राजकीय षडयंत्र रचले जात आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असूनही मी स्वतःहून सीआयडी कार्यालयात शरण जात आहे. ते पुढे म्हणाले, जर तपासात मी दोषी आढळलो तर न्यायालयाने दिलेली कोणतीही शिक्षा मला मान्य आहे, मात्र माझ्या विरोधातील हे आरोप पूर्णपणे निराधार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे एक राजकीय वादळ निर्माण झाले. संतोष देशमुख हे मस्साजोग गावचे सरपंच, तर त्यांची हत्या झाल्यापासून बीड जिल्ह्यात मोठी खळबळ माजली. त्यांच्या विरोधात भ्रष्टाचार, खंडणी आणि इतर गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. वाल्मीक कराड हे राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. विरोधकांनी त्यांच्या संबंधांवरूनही अनेक आरोप केले. तर आपण पाहूयात शरणागती मागे राजकीय षडयंत्राचा आरोप. वाल्मीक कराड यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्या विरोधातील तक्रारी राजकीय सुडापोटी दाखल झाल्या आहेत. माझ्या नावाला चुकीच्या पद्धतीने प्रकरणात गोवले जात आहे. हा सर्व एक राजकीय कट आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी हे प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितलं की कराड यांच्या शरणागतीनंतर पोलिसांकडून नाट्यमय कथा प्रसारित केल्या जातील. त्यांनी जनतेला अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये असे आवाहन दिले. तर आपण पाहूयात काय असेल पोलिसांचा तपास आणि पुढील दिशा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता तपास अधिक गंभीर वळणावर गेलाय. वाल्मीक कराड यांच्या शरणागतीनंतर पोलिसांनी त्यांची चौकशी सुरू केली आहे. त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप आणि त्यांच्यावरील संभाव्य सहभाग तपासला जाईल. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात आणखी काही नवीन धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. परंतु कराड यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावल्यामुळे या प्रकरणात सत्य काय आहे हे पुढील तपासानंतरच समजू शकेल.
तर आता पाहूयात सार्वजनिक आणि राजकीय प्रतिक्रिया काय आहेत. वाल्मीक कराड यांच्या शरणागतीनंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे. विरोधकांनी याचा आधार घेऊन राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांनी मात्र या प्रकरणातील तपास प्रक्रिया न्यायालयीन प्रणालीवर सोपवावी असं मत मांडलं. याचवेळी वाल्मीक कराड यांच्या समर्थकांनी त्यांच्यावर राजकीय दबाव आणून अन्याय केला जात असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी तपासात सत्य समोर येईल आणि कराड निर्दोष सिद्ध होतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
अशा प्रकारे वाल्मीक कराड यांच्या शरणागतीनंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणाला नवीन वळण मिळालेलं आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपांनी या प्रकरणाचा अधिक गाजावाजा झाला आहे. तर पोलीस तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया या प्रकरणातील सत्य समोर आणतील. वाल्मीक कराड यांनी शरणागती दिल्यामुळे त्यांच्या समर्थकांना दिलासा मिळाला असला तरी विरोधकांचे आरोप आणि तपास प्रक्रियेमुळे हा वाद अधिक तापण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील जनतेचे लक्ष आता या प्रकरणातील पुढील घडामोडींवर आहे. प्रकरणाच्या या घडामोडींवर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पहिल्या नंबरला सबस्क्राईब करायला विसरू नका.